सोलापूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत आंतरराज्य दोन सराईत चोरट्यांना जेरबंद करून वीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
सोलापूर शहर गुन्हे शाखेने विजापूर नाका परिसरातील एका रात्रीत झालेल्या तीन घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश करत दोन आंतरराज्यीय सराईत चोरट्यांना जेरबंद केले. त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोळे सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्राम चांदीचे दागिने असा एकूण वीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. फिर्यादी सतीश सोलापुरे, एल श्रवणकुमार लगुन व पूजा जाधव यांच्या घरफोडीच्या तक्रारीनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकाने तांत्रिक तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीच्या आधारे कर्नाटकातील आरोपी राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज शंभू नाईक वय बत्तीस व लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक वय अठ्ठावीस यांना समर्थ सोसायटी परिसरातून अटक करण्यात आली. शैलेश खेडकर यांच्या पथकामधील अंमलदार संदीप जावळे, विनोद रजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महेश रोकडे, इब्राहिम शेख, चालक बाळासाहेब काळे घोरपडे तसेच सायबर पोलीस स्टेशनचे प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड, रतिकांत राजमाने यांनी ही कामगिरी केली.
या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे जे काय इनिशियल एफ आय आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रवण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटर्स आहे, ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहेत. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहेत, त्यापैकी दोन रॉबरी आहे, एक घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे, त्यापैकी सहा घरफोडी आणि एक रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी D C P zone Shri Kabade, D C P crime Shrimati Patil, A C P crime Shri Mane, P I crime Shri Mane, Shailesh Khedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.
ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली झाली.